एक विषय आहे, त्यांनी असं म्हटलेलं की हे असं काही घडेल आपल्या जावयाच्या बाबतीत असा एक आपल्याला अंदाज होता आणि त्यानुसारच घडलेलं आहे.
मग त्या- मग आता ते- त्यांना अंदाज होता घडणार आहे, तर मग आता काय त्यांना माहीत असेल जावई काय करतात काय निवडतात, मी काय बोलतो बाबतीमध्ये.
संजय राऊतांनी खालच्या शब्दात
खालच्या शब्दात आपल्यावर टीका केलेली आहे. खालच्या शब्दामध्ये आपल्यावर टीका केलेली आहे.
आपल्यावर टीका केलेली आवरलं पाहिजे बुवा आपल्याला असं म्हटलं.
संजय राऊत संजय संजय राऊत कोणाबद्दल बोलत नाही, ते थेट अगदी वरपासून पॉलिटिकली सुद्धा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर सगळ्यांपासून, म्हणजे सगळे पदं, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश एकदम एक नंबर आहेत, त्याच्यावर ते बोलतात, राष्ट्रपतींवरही ते बोलतात, पंतप्रधानावर बोलतात, अमित भाईंवर बोलतात, इलेक्शन कमिशनवर बोलतात आणि किती अर्वाच्य भाषेत बोलतात. मी तर फार छोटा माणूस आहे.
सुषमा अंधारे म्हणतायत की यंत्रणांचा दुरुपयोग घ्या.
आता मला समजत नाही तर मी काय बोलावं ते. तुम्ही सगळे चित्रण दाखवताय, तिथलं सगळं पंचनामे दाखवतायत, तुम्ही तिथे काय काय ड्रग्स पडले ते दाखवतायत. मला खरंच या बाबतीमध्ये कल्पनाही नाही. मी काल पंढरपूर नाशिकला सकाळी सकाळी आलो, रात्रभर प्रवास करत मी सहा हजार लोकांना घेऊन पंढरपूरला गेलेलो होतो, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे आता कोण ज्याला ज्याला जसा चष्मा असेल तसं दिसेल.
भाऊ, रेव पार्टीचा जो व्हिडिओ आहे तो पण आता बाहेर आलेला आहे.
मी तो बघितलेला नाही, मी खरं सांगतो, मी बघितलेला नाही. मी
रेव पार्टी जर खरी असेल तर आपण जावयालाही पाठीशी घालणार नाही असं सुद्धा एकनाथ खडसेंनी म्हटलंय.
चांगलं आहे, बरोबर आहे, कारण ते सगळ्या दारूच्या सगळ्याच्या विरोधात असतात ते नेहमी.
पोलिसांनी
हां,
पोलिसांनी सखोल तपास केला पाहिजे, याच्यामध्ये कोणाला अडकवण्याची जर भूमिका असेल तर ते देखील सहन केलं जाणार नाही असंही म्हटलंय.
अजिबात त्यांचा स्वभाव तुम्हाला माहित आहे, ते सहनही करत नाही काही, बरोबर ते म्हणतात ते.
भाऊ, इथिकल हॅकर मनीष भंगाडे जो आहे त्याचं असं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये जे डॉक्टर प्रांजल आहेत त्यांना पद्धतशीरपणे ट्रॅप करण्यात आलं आणि त्या जाळ्यामध्ये त्यांना अडकवण्यात आलं.
बघा, आता पोलीस तपास करता आहेत, पोलीस तपास करता आहेत, स्पॉटवर अडीच तीन वाजता रेड झालेली असं दाखवलं जातं आहे. त्या ठिकाणी सगळे ड्रग्ज असतील, कोकेन असेल, काय असेल, गांजा होता, हुक्का होता, ते सगळं ते दाखवलेलं आहे मला वाटतं ना. आणि यावर जर कोणाला काही शंका असेल, कोणी शंका असेल तर त्यांनी निश्चित तपास अजून करून घ्यावा, माननीय मुख्यमंत्री महोदयांना तसं सांगावं, पोलीस यंत्रणा तसं विचारावं. जर कोणी बळजबरी अडकवत असेल तर साहजिक आहे, कोणावर अन्याय व्हायला नको.
आपल्या प्रॉपर्टीच्या विषयी पण त्यांनी आक्षेप केलेला आहे की
मला वाटतं माझी प्रॉपर्टी ओपन आहे. आता आजकाल असं नाही की उतारा लपवला आणि जमीन लपवून घेतली आणि घर लपवून घेतलं, असं नाही आहे. माझं मुंबईत कोणतं घर आहे त्यांनी दाखवावं, त्याचा उल्लेख करता येते. बिल्डिंग कोणती आहे, पुण्यात कोणती बिल्डिंग आहे ते त्यांनी दाखवावं. जमिनी किती आहेत माझ्या, एक बटन दाबलं की सगळं कळतं. एक बटन दाबलं आता ऑनलाईन सगळं कळतं. वाटल्यास अधिक तर मी काढून देतो उतारे माझे काय काय सगळे परिवाराच्या नावाचे, मला काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
त्यांचं असं म्हणणं की त्यांच्या जमी प्रॉपर्टीची पाच वेळेला चौकशी झाली, तुमची एक वेळेला तरी व्हायला पाहिजे.
अरे बाबा दहा वेळा करा ना माझी, मी तर म्हणतो दहा वेळा करा. अरे तुमच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली तर तुमचं काय काय झालं नंतर तुम्हाला माहीत आहे. मला या बाबतीत आता बोलायचं नाही आहे.
मी खरंच मी खडसे हा विषय सोडून दिलेला आहे. आता मला काही फार त्या बाबतीत भाष्य करायचं नाही.
हो, राज
उज्ज्वल उज्ज्वल निकमांनी एक वक्तव्य केलेलं आहे की राजकीय नेत्यांनी एक व्हायला पाहिजे, आपला जळगावचा इतिहास चांगला असंही म्हटलेलं आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये राजकीय नेत्यांमध्ये मोठं वैमनस्य आपल्याला पाहायला मिळतं.
चित्र वेगळं आहे.
आता उज्ज्वल निकम आलेले आहेत, खासदार झालेले, तर ते त्यांनी प्रयत्न करावेत, माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
हो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची आज भेट झाली.
भाऊ भाऊ भाऊ
जवळपास वीस मिनिटं चर्चा त्यामध्ये झालेली आहे आणि राज ठाकरेंनी ती एक पोस्ट केली आहे की शिवसेना पक्षप्रमुख त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना
तुम्हाला पाहिजे उत्तर मी देतो ना.
फेसबुकला पोस्ट शेअर केली.
पक्षप्रमुख अशी पोस्ट केली आहे राज ठाकरेंनी.
चांगलं आहे. तर मला तर काही माहीत नाही. मी त्या दिवसभर कार्यक्रमात आत्ता मुंबईला आलो, नाशिकहून आलो, तर परत अर्ध्या तासात परत मी निघालो आहे परत मुंबईला. उद्या सकाळी लवकर नऊ वाजता एक बैठक आहे. त्यामुळे मला काही माहिती नाही, पण चांगले दोन्ही भाऊ आहेत, एक परिवार एकत्र झाला, त्यात वाईट काय, झाले पाहिजेत.
उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे भाऊ, काय?
भाऊ सुषमा अंधारेंनी एक ट्विट केलेलं आहे की हनी ट्रॅप प्रकार, भाऊ सुषमा
त्यांना शुभेच्छा दिल्यात, मी फोन करून दिले काय.
सुषमा अंधारे एक.
अंधारेंनी एक ट्विट केलेलं आहे की हनी ट्रॅप प्रकरणातला जो लोढा आहे त्याच्या जीवितास धोका आहे, सरकारने त्याची जीविताची काळजी घेतली पाहिजे, नाही तर त्याचं जर जीविताचं काही बरं वाईट झालं तर सत्य समोर येणार नाही. आणि नेमकं खडसे खरे बोलतायत की महाजन खरे बोलतायत हेही लोकांना कळणार नाही.
मला तर वाटतं त्यांनी मागणीच केलेली आहे त्याची नार्कोटिक्स करण्याची. माझी मागणी त्यांनी ती केलीच पाहिजे.
नाही, नार्को टेस्ट नाही, त्यांच्या जीवितास धोका आहे असं म्हणणं आहे त्यांचं.
अहो त्यांनी मागणी केली आहे ना, तर कळणार नाही गिळणार नाही काय, तर त्याची नार्कोटिक्स करा. माझी मागणी की त्याची नार्कोटिक्स करा, काय खरं काय खोटं ते सगळ्यांसमोर येऊ द्या. उगाच प्रत्येक वेळेला काहीतरी रेटून बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. मी प्रत्येक वेळेला म्हटलेलं आहे की या बाबतीत मी तर म्हटलं त्यांची करा आणि माझी करा, मी तर हे म्हटलेलं आहे. ते जे वारंवार काही ना काही काही ना काही नवीन नवीन आयटम आणतात, तेव्हा मी म्हटलं यांची माझी दोघांची करा, मी त्यांची नाही म्हटलेलं, हे मी म्हटलेलं आहे. आता किती वेळा बोलावं त्याविषयी, मला वाटतं मला खूप कामं आहेत, त्यांना काही कामं नाही आहेत.